नमस्कार, तुम्ही पाहतात Mumbai Watch. मिराभाईंदर शहर उद्यानाचे शहर म्हणून नावारूपाला येत आहे, त्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात येत आहे, परंतु भ्रष्टाचारासाठी सर्वात चर्चेत असलेली म्हणून ओळखली जाणारी मिराभाईंदर महापालिकेचा आणखी एक खळबळजनक असा भ्रष्टाचार माहिती अधिकारात पत्रकार निलेश फापाळे यांनी उघड केला आहे. जाणून घेऊया याबाबत त्यांचे काय म्हणणे आहे.
काय सांगा, मिराभाईंदर महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरण आणि गार्डन विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या साठालोटामुळे मिराभाईंदर महानगरपालिकेमध्ये करोडो भ्रष्टाचार झाला असा तुम्ही आरोप केलाय. मानवी हक्क आयोगाकडे पण तुम्ही तक्रार केली आहे. काय संपूर्ण विषय?
विषय असा आहे, <clears throat> मिराभाईंदर महानगरपालिका हद्दीतील आपले जे बाग बगीचे आहेत, स्मशानभूमी आहे, रोडमधले डिवायडर आहेत, ह्या सर्वांची देखरेख करणं, निगा ठेवणं यासाठी नऊ चार दोन हजार एकवीस रोजी महानगरपालिकेने, त्यावेळेला आपले उपायुक्त विजयकुमार म्हसाळ साहेब होते, त्यांनी त्यांच्या स्वाक्षरीने निसर्ग लँडस्केप या कंपनीला, ही पुण्याची कंपनी आहे, यांना ठेका दिला. तो ठेका दिल्यानंतर त्याने दोन वर्षापर्यंत हा ठेका चालवला. त्याच्यामध्ये त्याने बँक गॅरंटी त्यावेळी त्यांनी भरली होती ऐंशी लाख रुपये, बरोबर आहे. ऐंशी लाख रुपये भरली, त्याच्यानंतर त्याची मुदत संपल्यानंतर त्यांनी ती बँक गॅरंटी परत घेतली. त्याच्यानंतर नवीन ठेकेदार नेमला असता किंवा नवीन निविदा काढल्या असत्या तर त्याच्यामध्ये स्पर्धा झाल्या असत्या आणि ज्यांनी कमी भाव भरला आहे त्यांनी त्याला जी निविदा लागली असती त्याला तो ठेका मिळाला असता. परंतु प्रभाग क्रमांक समिती चार पाच सहा या ठिकाणचे उद्यान उपअधीक्षक नागेश इरकर यांचे आणि ठेकेदाराचे मिळते जुळते असल्यामुळे त्यांनी ह्या निविदेला मुदतवाढीचे स्वरूप देऊन मुदतवाढ मुदतवाढ करत तब्बल सात महिने ही निविदा चालवली. ह्यामध्ये नियमानुसार ज्यावेळी आपण एखादा कार्यादेश देतो त्यावेळेला त्याची बँक गॅरंटी महापालिका घेते. बँक गॅरंटी घ्यायचं कारण असं आहे, जर ठेकेदाराने नियमामध्ये किंवा अंदाजपत्रिकेमध्ये जे काम ठरवून दिलेलं आहे त्याप्रमाणे नाही केलं तर त्याच्या बँक गॅरंटीची जी रक्कम आहे ती आपण वजा केली जाते आणि नंतर उर्वरित रक्कम दिली जाते. त्याच्या पुढेही त्यांनी तसं न करता डायरेक्टली हा ठेका मुदतवाढीच्या नावाखाली चालवला. त्याच्यानंतर ह्या ठेक्यामध्ये जवळजवळ आत्तापर्यंत करोडो रुपयाची बिलं निघाली. त्याच्यामध्ये त्यांनी जी माणसं कामाला दाखवली त्या कामामध्ये महापालिकेचे उपमुख्य उद्यान अधीक्षक म्हणून नागेश विरकर यांचे नातलगच त्यामध्ये तब्बल चार ते पाच जणांची नावं मला माहितीच्या अधिकारामध्ये आढळलेली आहेत. ही सर्व माझी माझ्याकडे अशी अशी माहिती आहे. त्याचप्रमाणे बँक गॅरंटी त्या व्यक्तीने घेऊन जो माणूस आहे, ठेकेदार आहे निसर्ग लँडस्केपचा, त्यांनी ऐंशी लाखाची बँक गॅरंटी बारा सात दोन हजार तेवीसला परत घेऊन गेला. त्याच्यानंतर बँक गॅरंटी भरलेली नाही. याबाबतचा माझ्याकडे माहिती अधिकारमधला पुरावा म्हणून लेखा विभागाने हे पत्र दिलेलं आहे. बँक गॅरंटी न भरतासुद्धा त्याचा ठेका रद्द झाला नाही. त्या पलीकडे त्याचा ठेका चालू ठेवून त्याला करोडोची देणे देयक देण्यात आली आहे. दोन हजार तेवीसच्या एक डिसेंबर ते एकतीस डिसेंबरचं बिल या महापालिकेच्या उद्यान अधीक्षक नागेश इरकर यांनी जेव्हा ज्या वेळेला पुटअप केलं त्यावेळी ई चलन असल्यामुळे हे त्याचं एक करोड एक लाख सतरा हजाराचं बिल आहे. हे पुटअप केल्यानंतर प्रभाग क्रमांक समिती एक दोन तीनचे उपमुख्य अधीक्षक हंसराज मेसराम यांच्याकडे सुद्धा मी माहिती अधिकार टाकला होता, कारण दोन ठिकाणी आहेत या सहा प्रभागातले वेगवेगळे दोन भाग भाग केले आहेत, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर. एक नंबरमध्ये माहिती टाकल्यानंतर माहितीच्या अधिकारामध्ये मी बारा हजार बाराशे आठ रुपये भरणा केल्यानंतर हे बाराशे आठ रुपये मी भरले आहेत माहिती अधिकारमध्ये, त्याच्याकडे ही माझी पावती आहे. यामध्ये मला असं आढळून आलं आहे की जी कार्यालयीन टिप्पणी आहे, कार्यालयीन टिप्पणी ज्या वेळेला बिल सादर होतं त्यावेळेला एक कार्यालयीन टिप्पणी सादर केली जाते. त्या टिप्पणीमध्ये हंसराज मेश्राम हे सुद्धा एक जबाबदार अधिकारी आहेत. हंसराज मेश्राम यांनी या टिप्पणीमध्ये स्पष्ट असं पूर्ण उल्लेख केलेला आहे की ही जी देणेदारी आहे, आपण जे देयक लागतोय त्याच्यामध्ये मोठी तफावत आहे. चार कामगारांना एका एका महिन्याचा पगार कोणाला एक लाख, कोणाला दीड लाख, कोणाला चव्वेचाळीस हजार, तर कोणाला तर डायरेक्ट पाच लाख एक हजार असा काहीतरी देण्यात आलेला आहे. तर ह्या टिप्पणीमध्ये असं लिहिलेलं आहे की जी झाडं खरेदी करायची आहेत, नवीन झाडं, ती निसर्ग लँड आपल्याला सप्लाय करणार आहे आणि त्याला आपण बिल पे करणार आहे. परंतु त्याच्या पलीकडे सोळा लाख पंच्याण्णव हजाराची झाडं ह्या महापालिकेच्या नागेश इरकर यांनी दुसऱ्या नर्सरीवाल्यांकडून खरेदी केले आणि त्याचा जो म्हणजे मेल मेल आहे तो यांना लागत नाही आहे, असं हंसराज मेश्राम जे उपअधीक्षक आहेत वृक्ष प्राधिकरणाचे त्यांनी याच्यावर आक्षेप नोंदवला आहे. आणि त्यांनीसुद्धा हे नोंद केली आहे की आक गेल्या बँक गॅरंटी या ठेकेदारांनी भरलेली नाही, तरी असं असताना सुद्धा एवढी मोठी टिप्पणी, दोन पानाची टिप्पणी लिहिलेली असताना सुद्धा उप आयुक्त पिंपळे मॅडम, लेखा विभागाचे जाधव साहेब परीक्षण लेखा परीक्षक आहेत, त्याबरोबर अतिरिक्त आयुक्त आहेत, या सर्वांच्या सहीनिशी या ठेकेदाराला याचं बिल गेलेलं आहे. म्हणून याला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे. हा एक प्रकारचा भ्रष्टाचारच म्हणावा लागेल. म्हणून मी ह्या माझ्या लेटरहेडवरती प्रधान सचिव मंत्रालयात नगरविकास खात्याला मी तक्रार दिली आणि मानवी हक्क आयोगाला सुद्धा मी तक्रार दिलेली आहे. याच्यामध्ये मिळाली मला आणखीन एक अशी माहिती आहे की नागेश इरकर जे प्रभाग क्रमांक चार पाच सहाचे उपमुख्य अधीक्षक आहेत, त्यांचे मोठे बंधू जे आहेत संतोष इरकर हे महापालिकेच्या बाजार वसुली या विभागामध्ये कायमस्वरूपी कामाला आहेत. तसे असताना सुद्धा निसर्ग लँडस्केपिंग ही ठेका पद्धतीवर जो ठेकेदार आहे त्याच्याकडं सुद्धा यांनी काम केल्याचं दाखवून त्याच्या ठेकेदाराकडून सुद्धा सोळा हजार तीनशे रुपये प्रति महिना पगार घेतलेला आहे. मग हा कर्मचारी पालिकेचा असताना मग ठेकेदार कसा काय काम करतो? आणि ह्या बाबतीचा खुलासा माहिती अधिकारामध्ये झाल्याने मी ही तक्रार आयुक्तांना सुद्धा दिलेली आहे, मंत्रालयात सुद्धा दिलेली आहे. आणि लवकरच या गोष्टीकडे जर आयुक्तांनी जर कानाडोळा केला, जर याकडे दुर्लक्ष केलं तर मी लवकरच या बाबतीमध्ये कोर्टामध्ये सुद्धा जाण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यापूर्वी मी प्रत्यक्ष आयुक्तांना भेटलो, आयुक्तांच्या निदर्शनास मी माहिती अधिकारामधूनच माहिती करून दिली आणि सांगितलं आयुक्त महोदयांना की आयुक्त साहेब, ही गोष्ट चुकीची आहे, बँक गॅरंटी भरलेली नसताना सात महिने ठेका चालतोय. मला असं वाटतंय की हे प्रकरण कुठेतरी वरिष्ठांच्या अंगाशी येऊ नये, हा विषयाला कुठेतरी पूर्णविराम लागावा म्हणून या दोघांनाही निलंबनाची कारवाई केल्याची दिसून येत आहे. म्हणजे या विषयाला कुठेतरी पूर्णविराम लागेल आणि आयुक्तांनी कारवाई केली आहे, फक्त आयुक्तांनी कारवाई यांच्या निलंबनाची केलेली आहे, परंतु ठेकेदारावर काही कारवाई केलेली नाही आहे. आणि लेखा परीक्षण, लेखा विभाग यांनी आतापर्यंत कशी बिलं काढली, उप आयुक्त कल्पना कल्पिता पिंपळे मॅडम आहेत यांनी कशी बिलं काढून दिली, जर ह्या सगळ्या गोष्टीचा उलगडा झाला तर महापालिकेच्या जवळजवळ सहा ते सात अधिकारी यांना सुद्धा निलंबन करायचा आदेश आयुक्तांनी काढावा. म्हणून याची सखोल चौकशी व्हावी, त्याला दिलेलं बिल आहे त्या बिलाची परतफेड झाली पाहिजे. महापालिकेची एक प्रकारे लूट झाली आहे आणि ह्या ज्या ज्या अधिकाऱ्यांनी ही लूट केली करून देण्यात प्रोत्साहन दिलंय, त्यांना पाठीशी घातलंय, त्यांच्या पगारातून कापता येणार नाही, त्या पलीकडे त्यांची मालमत्ता जप्त करावी आणि त्याच्यातून आपल्या महापालिकेचा जो व महसूल बुडाला आहे तो वसूल करून घेण्यात यावा.